श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला 11वा सर्ग वाचूया. मग त्यावेळी हा विचार सोडून देऊन महाकपी हनुमान पुन्हा आपल्या स्वाभाविक स्थितीत परत आला आणि सीतेविषयी दुसऱ्या प्रकारची चिंता करू लागला. त्याने विचार केला, भामिनी सीता श्रीरामचंद्रांच्या वियोगानं दुःखी झाली आहे. अशा अवस्थेत तिला झोप येणं, जेवण करणं या गोष्टी कशा शक्य होतील? मग ती शृंगार करणं, अलंकार धारण करणं या गोष्टी करणार नाही. मदिरा प्राशन करण्याची तर गोष्टच सोडा, ती परपुरुषाच्या जवळही जाणंही अशक्य आहे. अगदी देवांचा ईश्वर असला तरी ती त्याच्यापाशी जाणार नाही. देवादिकांमध्ये श्रीरामचंद्रांची बरोबरी करू शकेल असा कोणी नाही. तेव्हा निश्चितपणे ही सीता नाही, ही दुसरीच कोणी स्त्री असावी असा निश्चय होताच तो कपिश्रेष्ठ उठला आणि सीतेच्या दर्शनासाठी उत्सुक होऊन पुन्हा तेथील मधुशालेत हिंडू लागला. तेथे असलेल्या स्त्रियांपैकी काही जणी क्रीडा केल्याने थकून गेल्या होत्या, काही गाणी म्हणून थकल्या होत्या, आणखी काही नृत्य करून दमल्या होत्या आणि कितीतरी स्त्रिया अतिरेकी मद्यपानाने क्लांत होऊन पडल्या होत्या. खूप जणी ढोल, मृदंग आणि चेलिका वाद्यांवरच अंगे ठेवून विसावल्या होत्या. काही तेथे झोपल्या होत्या, तर काही स्त्रिया उत्तमोत्तम शय्या पसरून त्यावर झोपल्या होत्या. हनुमानाने ती पानभूमी अशा हजारो रमणींनी नटलेली पाहिली. त्या सर्वजणी तरतरांच्या आभूषणांनी नटलेल्या रूपलावण्यवती, चर्चा करणाऱ्या, गीतांचे उचित अर्थ आपल्या वाणीने व्यक्त करणाऱ्या, देश आणि कालाचे यथार्थ ज्ञान असलेल्या, संभाषण चातुर्य अवगत असलेल्या आणि रतिक्रीडेत विशेषत्वाने भाग घेणाऱ्या होत्या. इतरत्रही त्याने अशा सहस्रावधी रूपसुंदरी पाहिल्या की ज्या आसपासात रूपलावण्याची चर्चा करीत विसावा घेत होत्या. वानरयूथपती पवनकुमाराने देशकालाचे ज्ञान असलेल्या, संभाषण कलेच्या जाणकार असलेल्या त्या स्त्रिया रतिक्रीडेनंतर थकून जाऊन गाढ झोपी गेलेल्या पाहिल्या. त्या सर्वांच्या मध्यभागी महाबाहू राक्षसराज रावण होता. एखाद्या गोशाळेत उत्तमोत्तम गायींमध्ये झोपलेल्या वृषभासारखा तो भासत होता. ज्याप्रमाणे वनात हत्तीणींच्या कळपात एखादा महान गजराज झोपलेला असावा, त्याचप्रमाणे त्या भवनात त्या सुंदरींनी घेरलेला राक्षसराज रावण खुलून दिसत होता. त्या महाकाय राक्षसराजाच्या भवनात कपिश्रेष्ठ हनुमानाने जी पानभूमी पाहिली ती संपूर्ण मनोवांछित भोगांनी संपन्न होती. त्या मधुशालेत अलग अलग ठेवलेले मृगांचे, रेड्यांचे आणि डुकरांचे मांस प्रकार हनुमानाला दिसले. वानरसिंह हनुमानाने तेथे सोन्याच्या मोठमोठ्या पात्रात मोर, कोंबडे, डुकरे, गेंडे, महिष, हरिणे तसेच मोरांचे मांस, दही आणि मीठ मिसळून ठेवलेले पाहिले. अजूनही ते खाण्याच्या दृष्टीने मुरलेले नव्हते. कृकल पक्षी, तरतरेचे बोडक, ससे, अर्धे खाल्लेले रेडे, एकशल्य नामक मत्स्य आणि लांडगे हे सर्वच्या सर्व शिजवून मसाला घालून ठेवलेले होते. त्याबरोबरच अनेक प्रकारच्या चटण्या तेथे होत्या. तरतरांची पेये आणि भक्ष्यपदार्थही तेथे हजर होते. जिभेला पाणी सुटावे अशा प्रकारचे तरतरांचे राग आणि खांडव नामक पदार्थही आंबट खारट चवींच्या तोंडी लावण्यासह तेथे ठेवले होते. बहुमोल असे मोठमोठे पैंजण आणि बाजूबंद तेथे इतस्ततः पडले होते. मद्यपानाची पात्रे इकडे तिकडे लवंडलेली होती. तरतरांची फळेही विखरून पडलेली होती. त्या सर्वांनी भरून गेलेली ती पानभूमी फुलांनी तिची सजावट केल्यामुळे अधिकच शोभिवंत दिसत होती. जेथे तेथे मांडून ठेवलेल्या सुदृढ शय्या आणि सुवर्णमय सिंहासने यांनी ती मधुशाला सुशोभित झाली होती. आगीशिवायच ती प्रदीप्त झाली आहे असा भास होत होता. चतुर रसिकतेने तयार केलेला नाना प्रकारे विविध मांसप्रकार कुशल आचार्यांनी बनविलेले होते. त्या पानभूमीत ते नाना ठिकाणी सजावट करून मांडून ठेवले होते. ज्यांच्याबरोबरच स्वच्छ अशा कदंबादी वृक्षांपासून तयार केलेल्या दिव्य सुरा आणि मद्यालयात तयार झालेल्या कृत्रिम सुरा देखील तेथे ठेवण्यात आल्या होत्या. त्यात शर्करासवे, माधविक, पुष्पासवे आणि फलासवे होती. त्या सर्वांना नाना प्रकारच्या सुगंधी चूर्णांनी पाहिजे तो वेगवेगळा सुवास दिलेला होता. तेथे अनेक ठिकाणी ठेवलेल्या पुष्पांनी, सुवर्णमय कलशांनी, स्फटिकमण्यांच्या पात्रांनी आणि जांबूनद सुवर्णाच्या अन्योन्य कमंडलूंनी व्यापलेली ती पानभूमी मोठी शोभून दिसत होती. चांदी आणि सोन्याच्या पात्रात ज्या ठिकाणी श्रेष्ठ पेये विराजमान झाली होती ती पानभूमी कपिवर हनुमानाने तेथे बारकाईने हिंडून पाहिली. महाकपी हनुमानाने पाहिले की तेथे मदिरेने भरलेली अनेक मणिमय अशी भिन्न भिन्न पात्रे ठेवली आहेत. एखाद्या घटातील मदिरा तशीच शिल्लक होती, तर एखाद्या घटातील सगळीच्या सगळी संपलेली होती. काही काही घटामध्ये मद्य थोडीशी संपलेली होती, तरीही अजून शिल्लक होती. हनुमानाने ते सर्व पाहिले. कोठे नाना प्रकारचे भक्ष्यपदार्थ तर कोठे पेय पदार्थ असे वेगवेगळे मांडून ठेवलेले होते. काही ठिकाणी अर्धवट उरलेली पेये आणि खाद्ये ठेवून दिलेली होती. ते सर्व पाहत तो तेथे सर्वत्र हिंडू लागला. त्या अंतःपुरात स्त्रियांच्या खूपशा शय्या रिकाम्या पडल्या होत्या. कितीतरी स्त्रिया एकमेकींना आलिंगन देऊन एकाच शय्येवर झोपलेल्या होत्या. निद्रेने घेरलेली कोणी एक अबला दुसऱ्या स्त्रीचे वस्त्र फेडून तेच नेसली होती आणि तिच्याजवळ जाऊन तिलाच आलिंगन देऊन झोपी गेली होती. त्या दोघींच्या श्वासाच्या हवेने मंद मंद वायूबरोबर हलाव्यात त्याप्रमाणे त्यांच्या शरीरावरची विविध प्रकारची वस्त्रे आणि पुष्पमाला इत्यादी वस्तू मंद मंद झोके घेत होत्या. त्यावेळी पुष्पक विमानात शीतल चंदन, मद्य, मधुरस, विविध प्रकारच्या माळा, तरतऱ्हांची पुष्पे, स्नानसामग्री, चंदन आणि धूप या सर्वांचे अनेक प्रकारचे गंध वाहून नेणारा सुगंधी वारा सगळीकडे प्रवाहित होत होता. त्या राक्षस राजाच्या भवनात कोणी सावळी, कोणी गोरी, कोणी काळी तर कोणी सुवर्णकांतीची अशा सर्व सुंदर युवती झोपलेल्या अवस्थेत होत्या. निद्रावश झाल्यामुळे त्यांचे काममोहित रूप अर्धोन्मीलित कमलपुष्पांप्रमाणे वाटत होते. अशा प्रकारे महातेजस्वी कपिवर हनुमानाने रावणाचे सारे अंतःपुर धुंडाळले, तरीही तेथे त्याला जनकनंदिनी सीतेचे दर्शन घडले नाही. त्या झोपलेल्या स्त्रिया पाहता पाहता महाकपी हनुमान धर्मभयाने शंकित झाला. त्याच्या हृदयात अत्यंत मोठा संदेह उपस्थित झाला. तो विचार करू लागला की अशा प्रकारे गाढ झोपेत असलेल्या परस्त्रियांकडे पाहणे योग्य नाही. हे कृत्य माझ्या धर्माचा विनाश करून टाकील. माझी दृष्टी आजपर्यंत कधीही परक्या स्त्रियांवर पडलेली नव्हती.
तेथे आल्यावरच मला परस्त्रियांचे अपहरण करणाऱ्या पापी रावणाचे दर्शन घडलेले आहे आणि पापी व्यक्तीला पाहणेही धर्मलोप करणारे असते. त्यानंतर मनस्वी हनुमानाच्या मनात दुसरा एक विचार आला. त्याचे चित्त आपल्या लक्ष्यावर केंद्रित झालेले होते. त्यामुळे हा नवा विचार त्याला त्याच्या कर्तव्याचा निश्चय करण्यास मदत करणारा होता. तो विचार करू लागला की रावणाच्या स्त्रिया निशंकपणे झोपलेल्या होत्या आणि त्याच अवस्थेत मी त्या सर्वांना नीट निरखून पाहिले. मात्र एक गोष्ट निसंदेह आहे की तरीही माझ्या मनात कोणताही विकार उत्पन्न झालेला नाही. सर्व इंद्रियांना शुभ आणि अशुभ अवस्थांना जाण्याची प्रेरणा देण्यास मनच कारणीभूत आहे. मात्र माझे मन किंचितही विचलित झालेले नाही. विदेहनंदिनी सीतेचा शोध मी इतरत्रही घेऊ शकलो नसतो, कारण स्त्रियांचा शोध घेताना त्या स्त्रियांच्या समूहातच ती कोठेतरी असणार हे निश्चित. जीवाची जी जात असते त्याच जातीत त्याचा शोध घेणे आवश्यक आहे. हरवलेल्या युवती स्त्रीला हरिणीमध्ये शोधत बसण्यात काहीही अर्थ नाही. तिला स्त्रियांमध्येच शोधावयास हवे. तेव्हा मी रावणाच्या या साऱ्या अंतःपुरात शुद्ध मनानेच शोध घेतला आहे. मात्र येथे जानकी कोठेच दिसली नाही. अंतःपुराचे निरीक्षण करीत असलेल्या महापराक्रमी हनुमानाला देवांच्या, गंधर्वांच्या आणि नागांच्या कन्या तेथे दिसल्या, पण जनकनंदिनी सीता तेवढी दिसली नाही. इतर सुंदरी पाहताना जेव्हा वीर वानर हनुमानाला सीता तेथे दिसली नाही, तेव्हा तो तेथून दुसरीकडे जाण्याचा विचार करू लागला. मग त्या श्रीमान पवनकुमाराने ती पावन पानभूमी सोडून अत्यंत अन्य ठिकाणी मोठ्या प्रयत्नाने सीतेचा शोध घेण्यास सुरुवात केली. इथे 11वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 12वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.